विकसित होत असतात आणि जन्मानंतर ते कधीच बदलत नाहीत. तसेच जर जखम डर्मिसपर्यंत गेलेली असेल, म्हणजे एक आपल्या बोटावरील थर आहे डर्मिसचा, तिथपर्यंत जर जखम गेलेली असेल तर मात्र त्यामध्ये काय होऊ शकतं, चेंजेस होऊ शकतात. म्हणजे जर एखाद्या स्पेसिफिक सरफेसपर्यंत जर जखम गेलेली असेल तरच त्यामध्ये बदल होऊ शकतात, अन्यथा ते ठसे बदलू शकत नाहीत. त्यानंतर मृत्यूनंतर देखील अनेक दिवस रिज पॅटर्न जो असतो काय असतो, किंवा बोटांचे ठसे जे असतात ते काय असतात, टिकून असतात. तर हा तर ही झाली तुमची महत्त्वाची माहिती. त्यावर तुम्हाला चार लायनर, तीन लायनर कशाही पद्धतीचे प्रश्न आयोग तयार करू शकतं. त्यानंतर या बोटांच्या ठशासंबंधी काही वैज्ञानिक देखील आधार आहेत किंवा तीन ते चार प्रमुख सिद्धांत देखील आहेत, ते वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी ते प्रूव्ह करून देखील दावलेले आहेत आपल्याला. मग त्यामध्ये पहिला कोणता आहे, अद्वितीयता नावाचा एक सिद्धांत आहे. म्हणजे काय, दोन व्यक्तीच्या बोटांचे ठसे कधीही समान नसतात, युनिकनेस त्यालाच म्हणतो आपण. त्यानंतर कायमस्वरूपी, कायमस्वरूपीपणा म्हणजे काय, ते कधीही बदलत नाहीत. म्हणजे दोन व्यक्तींच्या बोटाचे ठसे कधीही बदलत न, म्हणजे दोन व्यक्तीच्या बोटाचे ठसे कधीही एकसारखे नसतात. जरी ते जुळे भावंड जरी असले तरीही त्यांच्या बोटाचे ठसे वेगवेगळे असतात, परंतु डी एन ए जे आहेत, डी एन ए ते कसे असतात, सेम असतात. कायमस्वरूपीपणा म्हणजे आयुष्यभर ते बदलत नाही. तसेच वर्गीकरणीयता म्हणजे शास्त्रीय वर्गीकरण करणे त्यामध्ये देखील शक्य आहे. म्हणून ही एक व्यक्तीची ओळख म्हणून या संपूर्ण बाबीचा अभ्यास करणं आज परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे. मग फिंगरप्रिंट जे आहे त्या फिंगरप्रिंट ह्या बाह्य त्वचेची रचना जी आहे फिनोटाईप त्या त्यापासून तयार होत असतात. त्यानंतर डी एन ए जे आहे ते कसे आहे, अणु अनुवंशिकीय रचना म्हणून आपण त्याला ओळखतो. कशाला, डी एन एला, डी एन एला. आणि फिंगरप्रिंट जे आहे त्या फिंगरप्रिंट आणि डी एन एमध्ये थोडा फरक आहे. जे जुळे बालक असतात किंवा जे काही जुळे मुलं असतात त्यांच्यामधील फिंगरप्रिंट या वेगळ्या असतात, लक्षात घ्या. फिंगरप्रिंट या एकच असतात, सॉरी. जे जुळे बालक किंवा मुलं असतात त्यांच्या फिंगरप्रिंट फिंगरप्रिंट जे आहेत त्या कशा असतात, एकच असतात. पण एकच असतात का, नाही, तर कशा असतात, वेगवेगळ्या असतात, वेगवेगळ्या असतात. पण डी एन ए मात्र कशा असतात, डी एन ए एकत्र असतात किंवा समान असतात डी एन ए जुळ्या बालकांचे. तर हा त्यातला पॉइंट आहे. त्यानंतर ठशांचे किती प्रकार आहेत, प्रमुख चार प्रकार. अनेक सारी माहिती पुस्तकात तर एवढी भरभरून दिलेली आहे ना, पण तेवढी काही तुमच्यासाठी महत्त्वाची नाही. भरभरून दिलेली माहिती आहे, अशक्यप्राय गोष्ट आहे प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवणं, वाचन करणं. म्हणून फॅक्च्युअल बाबी एकत्र तयार करणे, कन्सेप्च्युअल बाबी एकत्र तयार करणे आणि त्यावरून एम सी क्यू सोडवणे ही योग्य पद्धत आहे अभ्यासाची. सर्वात प्रथम काय, फॅक्च्युअल डाटा तयार करणे आणि तो एकत्रित करणे. मग वेगवेगळ्या पुस्तकात असेल किंवा किंवा आपल्या अभ्यासामध्ये आला की तो पॉईंट लगेच त्याच्या नोट्स तयार करून ठेवणे. तर ही आणि शेवटी काय असते एम सी क्यू. तर ही सर्वात महत्त्वाची पद्धती आहे. अशा तीन टाईपमधून तुम्हाला जायचं आहे आणि ते आपण करून घेत आहोत. मग लूपमध्ये बघा, लूप जवळपास जगात सर्वाधिक आढळणारा पॅटर्न म्हणून या लूपला आपण ओळखतो. पासष्ट ते सत्तर टक्के लूप प्रकारच्या फिंगरप्रिंट आज जगामध्ये आढळतात. वरलं जे आहेत किंवा वरलं किती आहेत पंचवीस ते तीस टक्के, आर्च जे आहे ते पाच टक्के आहेत आणि पुढे कंपोजिट जे आहे एक ते दोन टक्के, असे चार प्रकार या ठशांचे पडत असतात किंवा फिंगरप्रिंटचे पडत असतात. मग कंपोजिट जो आहे तो सर्वात दुर्मिळ आहे, सर्वात कमी आढळणारा आहे आणि सर्वात जास्त लूप आहे, सर्वात जास्त काय लूप आहे. आता यावरती प्रश्न कसा टाकलेला आहे तो पण बघू आपण. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, हा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. म्हणजे काहीही फापट पसारा करत बसण्यापेक्षा, मोठे मोठे पुस्तकं वाचत बसण्यापेक्षा जेवढ्या शॉर्ट नोट्स तुम्हाला करता येतील ना महत्त्वाचा. मी मगाशी जेवढे काही पॉईंट शिकवले खाली आहे, आपला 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 प्रश्न खाली आहे, तर मगाशी जेवढे काही पॉईंट शिकवले त्यावर आयोगानं योग्य पद्धतीने प्रश्न देखील दोन हजार एकवीसमध्ये बनवलेला आहे. म्हणजे या पद्धतीने जर तुम्ही गेलात ना, फॉरेन्सिक तुमच्यासाठी काहीही अवघड नाही. फक्त तुम्ही वाचन करत राहणार तर मात्र तुमच्यासाठी फॉरेन्सिक नक्कीच अवघड आहे. त्यामुळं तुम्हाला आत्ताही सांगणं आहे, तर अशा पद्धतीची तुलना करा. तुलना करण्यामुळं काय होतं, माणसाचा मेंदू सुपीक बनतो, त्यामध्ये अनेक सारे विचार मांडण्याची क्षमता देखील तयार होते. म्हणून हा जर प्रश्न बघा काय म्हणले, फिंगरप्रिंट संबंधी योग्य विधाने निवडा. फिंगरप्रिंटला काय म्हणतात, फिंगरप्रिंटला डिक्टॅलोस्कोपी किंवा ग्राफी किंवा डिलॅक्टोग्राफी म्हणतात. हे हे सुद्धा काय म्हणतात म्हणतात आपण मगाशीच पाहि पहिल्याच पानावरती बघितलं. ओके, लूप्स पासष्ट टक्केपेक्षा काय एक एकदम काय सर्वात जास्त आढळणारा पॅटर्न आहे, आत्ताच बघितलं आपण, ते पण कसं आहे बरोबर आहे. फिंगरप्रिंट पद्धत पितृत्ववादासाठी वापरली जाते का, तर हा प्रश्न कसा आहे चुकीचा आहे. कारण डीएनए डीएनए जे आहे पितृत्ववादासाठी ते कामाला येतं, त्यामुळं क जे पर्याय आहे ते चुकीचं त्यामधलं असणार आहे. म्हणून बरोबर जर बघायचं झालं तर पर्याय क्रमांक चार योग्य. तर अशा पद्धतीचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. फक्त पुस्तक घेणं वाचणं अशामुळं काहीही होणार नाही. आणखी एक मगाशी मी तुम्हाला सांगितलेला प्रश्न बघा. त्यानंतर कोणता प्रश्न आलेला आहे बघा, भारतात फिंगरप्रिंटच्या वर्गीकरणासाठी मुख्यतः खालीलपैकी कोणती व्यवस्था वापरली जाते? पहिला प पहिला पर्याय हेनरी सिस्टीम, बरोबर आहे का ती हेनरी सिस्टीमच ते बरोबर आहे, हे लक्षात घ्या. तिलाच आपण टेन डिजिट मेथड पण म्हणतो.
मग आता या हेनरी सिस्टीमबाबत आपण थोडक्यात बघूया. बघा, हेनरी सिस्टीम जी आहे ती भारतामध्ये देखील आपल्या वापरली जा काय करतात, यूज करतात, पण जगातील सर्वात जास्त त्या पद्धतीचाच वापर झाला गेलेला आहे. फिंगरप्रिंट वर्गीकरण पद्धती ही जी आहे ती एडवर्ड हेनरी यांनी काय केली होती, विकसित केलेली होती आणि जवळपास यामध्ये एक ते एक हजार चोवीस या वर्गीकरण श्रेणीमध्ये फिंगरप्रिंट ठेवण्याची देखील क्षमता आहे, त्यामुळं ती महत्त्वाची आहे. लक्षात घ्या, यावर देखील आयोगानं प्रश्न विचारून झालेला आहे. जगात सर्वात फेमस आणि प्रसिद्ध पद्धती म्हणून या हेनरी सिस्टीमला ओळखलं जातं आणि त्यामध्ये दहा बोटांच्या नमुन्यावरती आधारित आहे, म्हणून तिला टेन डिजिट मेथड देखील म्हणतात, टेन डिजिट मेथड. तर हे पण लक्षात किंवा किंवा तिला टेन प्रिंट पण म्हणतात, टेन प्रिंट पद्धती क्लासिफिकेशन सिस्टीम असे देखील म्हणतात. मग ही जी पद्धती आहे आज हेनरी पद्धती कोणकोणत्या देशामध्ये युजफुल आहे, तर आज घडीला भारत असेल, त्यानंतर ब्रिटन असेल, ब्रिटन, त्यानंतर ऑस्ट्रेलिया असेल, ऑस्ट्रेलियामध्ये पण ती अवलंबित आहे, ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियामध्ये पण ती आहे आणि कॅनडासारख्या देशामध्ये सध्या हेनरी सिस्टीम अवलंबित आहे. मग आणखी काही मुद्दे तुम्हाला पाहावे लागतील, त्यामध्ये त्याचं विश्लेषण देखील करावं लागेल. कारण पहिलं जे आहे, आता आपण इथं पर्यायामध्ये एक काय दिलेलं आहे आयोगानं, रोशलर पद्धती पण दिलेली आहे. मग ही काय, ही पद्धती कोणत्या ठिकाणी यूज केली जाते, तर तर ही जी काही पद्धती आहे तर ही ही पद्धती युरोपमधील एक काय प्रारंभिक फिंगरप्रिंट पद्धती, कुठे युरोप देशामध्ये किंवा युरोप खंडामध्ये यूज केली जाणार आहे, ती एक काय होती, प्रारंभिक पद्धती होती. आज घडीला जर्मनी आणि ऑस्ट्रेलियामध्ये तिचा वापर होतो. कोणती पद्धती आहे, रोशलर पद्धती, जर्मनी आणि ऑस्ट्रेलियामध्ये. तर हे देखील पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तर हे महत्त्वाचं आहे. आणि याच पद्धतीला early European classy early European classification पद्धती म्हणून देखील ओळखलं जातं. कशाला कशाला रोशलर पद्धतीला. त्यानंतर आहे तीन नंबरचा पर्याय, त्या देखील पर्यायाचं आपल्याला काय करायचे आहे, विश्लेषण करायचे आहे. त्याचं नाव काय, व्हिसेटिक सिस्टीम जी आहे, तर ही जगातील पहिली पूर्ण विकसित फिंगरप्रिंट सिस्टीम म्हणून तिला ओळखलं जातं. म्हणजे जगातील जगातील पहिली पहिली पूर्ण विकसित पद्धती म्हणून या पद्धतीला ओळखलं जायचं. आणि त्यामध्ये देखील आणि गुन्हेगार ओळखण्यासाठी याच पद्धतीचा वापर जगात सर्वात प्रथम झाला होता, सर्वात प्रथम झालेला होता. ही जी काही पद्धती आहे भारतीय सिस्टीम म्हणजे हेनरी हेनरी पद्धतीपेक्षा सोपी आहे पण कमी विकसित आहे, हे पण लक्षात घ्या, पण कमी विकसित आहे. तर हा देखील पॉईंट इथे तुम्हाला महत्त्वाचा ठरणार आहे. तर या मी हे जे काही तुम्हाला मुद्दे नवनवीन सांगितले तर ते नवनवीन मुद्द्यापर्यंत तुम्ही जेव्हा पोहोचाल तेव्हा तुम्हाला हा फिंगरप्रिंट टॉपिक काहीच अवघड वाटणार नाही. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये कोणता प्रश्न त्यावर आलाय त्या देखील प्रश्नाचा आपण अनालिसिस करून घेऊया. आता मगाचे जे काही आपण सिद्धांत सांगितलेले आहेत, कोणकोणते सांगितलं, युनिकनेस सांगितला किंवा विश्व व्यापकता सांगितला किंवा वैयक्तिकपणा सांगितला. आता अंगुली मुद्राशास्त्र जे आहेत आणि त्यांचे जे काही तीन ते चार सिद्धांत आहेत तर त्या चार सिद्धांतावरती डायरेक्टली प्रश्न आला आहे. म्हणजे तुम्हाला जास्त मेहनत करायची आवश्यकता आहे का? आपण करतो काय, आपण अभ्यास काय करतो आणि परीक्षेत विचारतं काय, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि हे ज्यांना समजतं त्यासाठी एक ते दोन वर्षाच्या आधी अनुभव तुम्हाला पाहिजे आणि ज्यांच्याकडे अनुभव असतो ते इतर जे काही नवीन विद्यार्थ्यांसोबत शेअर तो अनुभव होत नाही. त्यामुळं आपली आपली अडचण काय, फॉरेन्सिकच्या प्रश्नामध्ये मार्क मिळत नाहीत. आता हा कॉमनली प्रत्येकाला सुटलेला असेल प्रश्न, फक्त वर्धनीयता त्यामध्ये नाही, कारण विश्व व्यापकता देखील आहे, एकमेवपणा आणि आणि वैयक्तिकता पण आहे. म्हणजे तिन्ही पण मुद्दे आपण मगाशी देखील बघितलेले आहेत. म्हणजे ए बी डी त्या पर्यायाचा आन्सर असणार ए बी डी पर्याय क्रमांक तीन. म्हणून म्हणतोय हे या सर्व काही बाबी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. अभ्यास कशा पद्धतीने करणार, फक्त करायचं पुस्तक घेतलं मार्केटमधून आणि त्याचा अभ्यास केला तर आपला रिझल्ट येणार नाही. आपल्याला वेगळ्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल आहे तरच आपण या संपूर्ण स्पर्धेमध्ये टिकू आणि येणाऱ्या काळात आपला निकाल देखील येईल. आता परत आपण टॉपिककडे जाऊ. आपण मगाशी जो काही टॉपिक बघितला त्या यावरतीच हा टॉपिक होता. मगाशी जो काही प्रश्न आला होता दोन हजार तेवीसच्या मुख्यला आणि मगाशी त्याच्या आधीचा जो काही प्रश्न होता दोन हजार एकवीसच्या मुख्यला प्रश्न आला होता. कशावरती, यावरती बघा, लूपवरती आणि आणि डिक्टॅलोस्कोपीवरती आलेला होता किंवा डिलॅक्टोस्कोपीवरती आला होता. त्यामुळं जास्त अभ्यास करायची गरज आहे का? अभ्यासापेक्षा स्मार्ट पद्धतीनं आपली नजर संपूर्णतः पसरली पाहिजे. काय अभ्यास करायचा, काय प्रश्न पडतात, हा खूप मोठा पॅटर्न आहे. कारण हा जो काही ही जी काही बाब आहे ना, आता एकतर आपल्याला ड्युटीला लागून तीन ते चार वर्ष झालेले असतात आणि त्यामध्ये समजत नाहीत. आपण आपण डायरेक्टली काय करतो, कुठेही क्लास जॉईन करतो. त्यामुळं काय होतं, एकतर वेळ भेटत नाही, ड्युट्या करत करत तुम्ही क्लासेस करतात आणि वेळ भेटला तर त्यावेळेस ते अवेलेबल राहत नाहीत आणि जरी अवेलेबल राहिला तरीही ही कन्सेप्ट तुमची ही मेंटॅलिटी येण्यासाठी खूप वेळ जातो, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये मार्क मिळत नाहीत. ही सर्व प्रक्रिया म्हणजे कशा पद्धतीचा एक चक्रव्यूह चक्रव्यूह असल्यासारखं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतोय आयोग विचारतं काय आणि कशा पद्धतीच्या नोट्स तुम्हाला करायचे आहेत हे ते तुमच्यावरती सर्वतः डिपेंड आहे. जास्त अभ्यास करून पास व्हायचं आहे की स्मार्ट अभ्यास करून पास व्हायचं आहे. त्यानंतर पुढे आणखी काही बघूया.
बघा, डेल्टा संबंधीची माहिती आहे. लूपमध्ये फक्त एक डेल्टा असतो. आता हे देखील माहिती तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, कारण ही सर्व काय फॅक्च्युअल आहे. त्यानंतर व्हर्लमध्ये किती दोन किंवा अधिक डेल्टा असतात आणि आर्चमध्ये डेल्टाच नसतो, असं देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर म्हणूनच मी शंभर शंभर प्रश्न तयार केलेले आहेत. त्यानंतर फिंगरप्रिंट मिळण्याचे प्रकार जे आहेत, स्पष्ट फिंगरप्रिंट असतील किंवा त्यांनाच आपण स्पष्ट फिंगरप्रिंट किंवा लेटेंट फिंगरप्रिंट पण म्हणतो, त्यालाच आपण खोल फिंगरप्रिंट किंवा अदृश्यांना काय म्हणतो आपण, लेटेंट फिंगरप्रिंट म्हणतो. त्यानंतर स्पष्ट आपण त्याचे तीन प्रकार पाडूया जे की आपल्या डोळ्याने स्पष्टपणे दिसतात. त्यानंतर खोल फिंगरप्रिंट, त्यालाच आपण प्लास्टिक प्रिंट पण म्हणतो, आणि अदृश्य त्याला आपण काय म्हणतो, लेटेंट प्रिंट पण म्हणतो. सर्वात जास्त तपासणीसाठी महत्त्वपूर्ण कोणते असतात तर लेटेंट फिंगरप्रिंट असतात. अनेक वेळा असे देखील प्रश्न तयार केले जाऊ शकतात ज्यामध्ये तुम्ही कन्फ्युजन होऊ शकता. मग लेटेंट फिंगरप्रिंट जे आहेत कशा पद्धतीने ते विकसित करू शकतात, तर कोरड्या आता अनेक साऱ्या पावडरी पावडरी पद्धती आहेत, त्यांनाच काय म्हणतो आपण, भौतिक पद्धती पण म्हणतो, भौतिक पद्धती पण आपण त्यालाच म्हणत असतो. मग कशामार्फत कोणत्या पावडरी टाकल्यानंतर कोणत्या सरफेसवरील फिंगरप्रिंट आपल्याला मिळून येतात, त्यावर देखील एखादा प्रश्न तुम्हाला विचारला तर आयोगाकडून विचारला जातो. मग कोरड्या आणि गुळगुळीत जर पृष्ठभाग असेल तर त्यावरती काळी किंवा ॲल्युमिनियम पावडर टाकावी लागते किंवा चुंबकीय पावडर टाकावी लागते आणि त्या फिंगरप्रिंट डेव्हलप कराव्या लागतात. त्यानंतर आहे कागदावरील कशा पद्धतीने करतात, तर कागदावर असतील तर निनहायड्रिनच्या पद्धतीने निनहायड्रिनच्या पद्धतीने ते यूज करून त्या फिंगरप्रिंट डेव्हलप केल्या जातात आणि जांभळा रंग त्यामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर सिल्वर नायट्रेटमध्ये पांढरा ते काळपट रंग, त्यामुळे काय होतात फिंगरप्रिंट जे आहेत त्या डेव्हलप होत असतात. धातूवरील ज्या काही फिंगरप्रिंट आहेत त्या सायनो ॲक्रेलिक पर सायनो सायनो ॲक्रेलिक फ्युमिंग या पद्धतीने त्या काय करतात, डेव्हलपमेंट करतात, म्हणजे त्या फिंगरप्रिंटला तयार करण्याचं काम करतात. आणि ओल्या पृष्ठभागावर असतील तर small particle small particle ray ray reagent okay small particle reagent या पद्धतीने त्या काय करतात, मिळवतात किंवा त्या डेव्हलप करतात. तात्पुरता जो काही ठसा आहे क्षणार्धामध्ये मिटणार असेल वगैरे किंवा काही कालावधीनंतर तो मिटणार असेल तर तो आयोडीनच्या वाफेमार्फत तो ठसा तयार करत असतात. मग पुढे काही आणखी महत्त्वाचे घटक आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून, ते पण पाहू आपण. आता पुढे आहे दोन पद्धती ज्या की डाटा वगैरे स्टोअर करून ठेवण्याशी संबंधित आहेत, किंवा ते पण आपण बघून घेऊया की हा जो काही फिंगरप्रिंट ब्युरोचा जो डाटा आहे तो कोणत्या ठिकाणी स्टोअर केला जातो. तर केंद्रीय फिंगरप्रिंट ब्युरो कुठे आहे, नवी दिल्ली येथे आहे. किंवा राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरो जे आहे ते भारतातील सर्व नोंदी ठेवण्याचं काम करतं, त्यालाच आपण एन सी आर बी म्हणतो. एन सी आर बी चौऱ्याऐंशी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्या संघ त्या संस्थेची स्थापना देखील झालेली आहे. आता भारतामध्ये सुरुवातीला ए एफ आय एस ही पद्धती होती, पण आता चेंज होऊन काय आलेलं आहे, N A F I S, म्हणजे संपूर्ण भारतासाठी एकच फिंगरप्रिंट यंत्रणा आता भारतामध्ये लागू झालेली आहे. कधी? दोन हजार बावीस पासून एक फिंगरप्रिंट एक देश अशा संज्ञेनं ही पद्धती आता लागू करण्यात आलेली आहे. सर्वात प्रथम भारतामध्ये ए एफ आय एस म्हणजे काय, ऑटोमेटेड फिंगरप्रिंट आयडेंटिफिकेशन सिस्टीम नावाने एक पद्धती होती, ती आपण एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आपण ती स्वीकारली. नंतर दोन हजार बावीसमध्ये आता आता नवीन पद्धती म्हणजे त्याच्या नामा नावामध्ये बदल करण्यात आले आणि आधी वेगवेगळ्या स्टेटची वेगळी माहिती वेगळी माहिती असायची आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची वेगळी, त्यांना एकत्रित करून N A F I S नावाची आणखी एक पद्धती सुरू करण्यात आलेली आहे. तिला नाव पण दिलेलं आहे. काय दिलेलं आहे तिला नाव बघा, नाव काय दिलेलं आहे, National Automated Fingerprint Identification System. ही बावीसमध्ये आता नवीन तयार करण्यात आलेली आहे, त्यामुळे यावर देखील प्रश्न तुम्हाला पडण्याची जास्त शक्यता असते. काय त्याचा answer, National Automated Fingerprint Identification System. म्हणजे जे आपण एकोणीसशे ब्याण्णवमध्ये जी काही स्वीकारलेली होती कोणती, ए एफ आय एस म्हणजे काय, ए एफ आय एस म्हणजे काय, ऑटोमेटेड फिंगरप्रिंट आयडेंटिफिकेशन सिस्टीम असा त्याचा काय होतो, लॉंग फॉर्म होतो. पण आता दोन हजार बावीसमध्ये N A F I S आणि हे जे काही त्याचं काम आहे, सर्वत्र यंत्रणा जी आहे आता आता संपूर्ण यंत्रणा फिंगरप्रिंटची एका क्लिकवर त्याची माहिती मिळवण्यासाठी किंवा त्यांची जर जुळवणी करायची असेल ऑल इंडियामध्ये तर ही यंत्रणा आता काम करणार आहे. दोन हजार बावीसपासून ही यंत्रणा सुरू करण्यात आलेली आहे आणि या या यंत्रणेचं उद्देश काय, तर राष्ट्रीय पातळीवरील बोटांचे ठसे आणि त्यांची ओळख प्रणाली विकसित करणे. तर हे आता दोन हजार बावीस पासून सुरू करण्यात आलं. सुरुवातीला काय होतं, तीन टप्प्यामध्ये ही पद्धती होती. कोणती, ए एफ आय एस ही तीन टप्प्यामध्ये होते, स्थानीय घटक राज्य स्तरावर आणि आणि केंद्रीय स्तरावर किंवा राष्ट्रीय स्तरावर होते. पण आता या सर्वांचं एकत्रीकरण करून National Automated Fingerprint Identi Identification System ही दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. महत्त्वाचे लक्षात ठेवा. मग भारतामध्ये फिंगरप्रिंटला कशा पद्धतीचं महत्त्व आहे ते पण आपण बघू. बघा, भारतामध्ये जो काही पुरावा कायदा, जो काही भारतीय साक्ष अधिनियम आहे, त्यामध्ये बोटांचे ठसे जे आहेत तज्ज्ञ पुरावा म्हणून ओळखले जातात. तसेच जर बोटांचे ठसे मिळवलेले असतील तर तो निर्णायक पुरावा म्हणून देखील सिद्ध केला जाऊ शकतो. त्याला महत्त्वाचा आधार आहे फिंगरप्रिंटला. फिंगरप्रिंट असेल किंवा डी एन ए असेल डी एन ए असेल त्यांना त्यांना निर्णायक पुरावा म्हणूनच भारतामध्ये गणलं जाऊ शकतं. तसेच गुन्हेगारी प्रक्रिया संहिता म्हणजे भारतीय भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये देखील पोलीस अधिकारी ठसे घेऊ शकतात. तसेच आवश्यकता भासल्यानंतर बलपूर्वक देखील ठसे घेण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे.
आता काही महत्त्वाचे तांत्रिक शब्द की ज्यावर देखील तुम्हाला प्रश्न आलेले आहेत. चैलोस्कॉपीचा प्रश्न आत्ताच आलेला आहे, मागच दोन हजार एकवीसमध्ये आलेला आहे, दोन हजार एकवीसच्या परीक्षेमध्ये आलेला आहे. मग पोरोस्कॉपी म्हणजे काय? रिजवरील घामछिद्रांना किंवा जे काही पोरस असतात आपल्या बोटावर लहान लहान छिद्र, त्यांचा अभ्यास म्हणजे काय असतो? पोरोस्कॉपी. त्याचे त्याचे देखील संपूर्णतः अभ्यास त्याचा देखील केला जातो, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर चेलोस्कॉपी तर आत्ताच सांगितलं आपण. रिज गणना किंवा त्यांची रचना म्हणजे काय असतं? डर्मिस आणि एपिडर्मिस या दोघांमधील सूक्ष्म ज्या काही खुणा आहेत त्यांची गणना असते. त्यानंतर चान्स ठसा म्हणजे गुन्हेगारीचा ठसा म्हणून देखील त्याला ओळखलं जातं. आरोपीने दुर्लक्ष केलेल्या बाबीवर जो काही ठसा असतो त्यालाच आपण काय म्हणतो? लेटंट फिंगरप्रिंट देखील असे देखील म्हणतो. तसेच रिज काउंट म्हणजे काय? त्रिकोणापासून डेल्टा कोरपर्यंतची गणना, त्यांच्या त्यांच्या रेषांची गणना म्हणजे काय? रिज काउंट होय. त्यानंतर पुढे एक पॉईंट आहे महत्त्वाचा, तो पण पुढे मृतदेहावरील ठसे कशा पद्धतीने घेतात किंवा एखाद्या व्यक्तीचं निधन झालेलं असेल, जर त्याचं नु निधन नुकतंच झालेलं असेल तर साबण पाणी तयार करून, त्या साबणाचं पाणी तयार करून ते तो ठसा स्पष्ट केला जातो. तसेच तो ठसा जर सुकलेला किंवा वाळलेला असेल तर ग्लिसरीन आणि कापसाच्या साहाय्याने हलवार घेतात. जर शरीर जळालेलं असेल तर त्वचेचा तुकडा कापून फिंगरप्रिंट स्लिपवर चिटकवतात आणि पाण्यामध्ये मृतदेह जर पडलेला असेल आणि किंवा सापडलेला असेल तरी देखील सुजल्यावरही फिंगरप्रिंट काढले जाऊ शकतात. अनेक वेळा आप अनेक वेळा आपल्याला अशा पद्धतीचे फॅक्च्युअल माहितीवर देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवायचे ते पण. आता परीक्षेमध्ये अनेक वेळा काय होतं, प्रश्नांचं देखील आपल्याला रिपिटेशन झालेलं पाहायला मिळतं. मग काय काय येतात फॅक्च्युअल मुद्द्यावरती प्रश्न? तर सर्वात जास्त आढळणारा नमुना तुम्ही पाहिला असेल दोन हजार एकवीसला त्यावर प्रश्न आलेला होता, म्हणजे चार लाईनमध्ये मध्ये आलेला होता. पण सर्वात जास्त कोणता आढळतो? लूप, आणि सर्वात कमी कंपोजिट आढळतो. तर आपण हे दोन्ही पॉईंट तुम्हाला दिले, डायरेक्टली प्रश्न असतात, काहीच वेगळं विचारत नाही. किंवा किंवा रिच पॅटर्नमध्ये जास्त बदलणारे प्राणी म्हणजे कासव असेल, सरडे असेल, त्यांच्यामध्ये रिजेस नसतात, पण माकडामध्ये मानवासारखे ठसे असतात. त्यामुळं हे देखील पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्यानंतर त्यानंतर तळपायाच्या ठशांचा जो काही अभ्यास होतो त्याला आपण काय म्हणतो? पोडोस्कोपी किंवा पोडो पोडोग्रामी पण पण त्याला पण म्हणतात. हा देखील पॉईंट तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणजे पायाचे ठसे त्याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला पोडोस्कोपी किंवा किंवा पोडोग्रामी पण म्हणतात त्याला. त्यानंतर हाताच्या तळपायाचे ठसे जे असतात त्यांना काय म्हणतो आपण? हाताच्या किंवा तळ हाताचे ठसे जे असतात त्याला आपण पाम प्रिंट म्हणतो. हाताचे जे काही तळ तळहात आहेत आणि त्यावरील ज्या काही प्रिंट आहेत पूर्ण हाताच्या, त्याला आपण काय म्हणतो? पाम प्रिंट म्हणतो. तर या काही गोष्टी तुम्हाला इथं लक्षात ठेवाव्या लागतील. त्यानंतर स्पर्धेत स्पर्धा परीक्षेत विचारले जाणारे आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि आणि ज्यावरती अनेक विद्यार्थी परेशान होतात देखील. बघा, अशा काही फॅक्च्युअल बाबी मी काढलेल्या आहेत. जखम झाल्यावर बोटाचे ठसे कायमस्वरूपी बदलतात का? तर नाही बदलत. त्यानंतर डर्मिसपर्यंत जखम गेली तर मात्र ते काय होतात? बदलतात. म्हणजे जखम झाल्यावर बदलतात का? कायमस्वरूपी बदलत नाहीत, पण डर्मिसपर्यंत एक आपल्या बोटावरील एक थर आहे, डर्मिसपर्यंत जर गेलं तरच बदलतात. मग जुळ्या भावंडाचे ठसे एकसारखे असतात का? जुळ्या भावंडाचे पूर्णतः चुकीचं आहे, कधीच नसतात, पूर्णतः वेगवेगळे असतात. बघा, मी इथं इथं तुमच्यासमोर राईट आणि बरोबर पण केलेलं आहे. कागदावरील ठसे पावडरीने दिसतात, बरोबर आहे का? परंतु कशाने? कागदावरील पद्धतीने पावडरीने दिसतात, पण निनहायड्रेजन आपल्याला तिथं वापरावा लागतो आणि ती पद्धती सर्वोत्तम आहे कागदावरील ठसे घेण्यासंबंधी. ठसे धुण्याचे ठसे धुतल्याने नष्ट होतात का? तर ते कसं आहे? चुकीचं आहे विधान. साबण पाणी ठसा काढत नाही किंवा रिस्क किंवा त्यामध्ये तो पॅटर्न जो जो आहे तो त्यामध्ये बदल देखील होऊ शकत नाही. म्हणून साबणाने जरी धुलं तरी कशाने जरी धुलं तरी ठसे जशास तसे वगैरे हो असतात. मग मग ही झाली पूर्णतः कन्सेप्ट. कन्सेप्ट एकदा समजली की आता प्रश्न सोडवाय काहीच अवघड जाणार नाही तुम्हाला. प्रश्न पण आपण तर काढून दिलेले आहेत तुम्हाला. जगात सर्व सर्वप्रथम बोटांचे ठसे वैज्ञानिक ओळखीकरता वापरणारा अधिकारी कोण? तर त्याचा आन्सर काय? विल्यम हर्शल. कुठे? अठराशे अठ्ठावन्न मध्ये हुगळी येथे बंगालमध्ये. बोटांचे ठसे वैज्ञानिक वर्गीकरण करणारा शास्त्रीय जनक कोण आहे? तर त्याचं नाव आहे गाल्टन. फिंगरप्रिंट हे हे देखील बुक त्यांनी लिहिलेले आहे. त्यानंतर आधुनिक फिंगरप्रिंट प्रणालीचा जनक म्हणून कोणाला ओळखतात किंवा प्रवर्तक म्हणून कोणाला ओळखतात? तर हेड तर एडवर्ड हेनरी. एकोणीसशे पाच पासून भारतात त्याचा वापर परत सुरू झालेला होता. त्यानंतर जगात पहिले फिंगरप्रिंट ब्युरो कोठे? तर अठराशे सत्त्याण्णव मध्ये कलकत्ता येथे भारतामध्ये. गर्भात बोटांचा ठसा कितव्या आठवड्यामध्ये स्थिर होतो? तर त्याचा आन्सर काय? बारा ते सोळा आठवड्यामध्ये. बोटांचे ठसे आयुष्यभर बदलत नाहीत या तत्वाला काय म्हणतात? तर कायमस्वरूपीपणा. आपण मगाशीच बघितलेले तत्व वगैरे. दोन व्यक्तीचे ठसे कधीही जुळत नाहीत हे तत्व कशावर आधारित आहे? तर तर त्याला आपण काय म्हणतो? युनिकनेस म्हणतो किंवा अद्वितीयता देखील म्हणतो त्याला.
भारतात कोणती ठसा वर्गीकरण प्रणाली आहे? तर हेनरी पद्धती, जो की प्रश्न देखील यावरती तशाच तसा दोन हजार एकवीस मध्ये आलेला आहे. हेनरी पद्धती भारतात आपण वापरतो. सर्वाधिक आढळणारा ठसा कोणता? तर त्याचं उत्तर काय? लूप आहे. तर हे पॉइंट महत्वाचे आहेत, आधी लक्षात घ्या. सर्वात दुर्मिळ पॅटर्न कोणता असतो? आर्च. त्यानंतर कंपोजिट देखील आहे, त्यामध्ये सर्वात कमी कंपोजिट असतो. त्यानंतर पुढे आणखी काय बघूया. लूप पॅटर्नमध्ये किती डेल्टा असतो? तर एक डेल्टा असतो लूप पॅटर्नमध्ये. वर्लमध्ये किती असतो? दोन किंवा अधिक. आणि आर्चमध्ये मात्र डेल्टाच नसतो. आपण जे कन्सेप्ट स्वरूपात प्रश्न बघितले तेच आता एम सी क्यू स्वरूपात बनवलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला अवघड काही जाणार नाही. जवळपास शंभर ते दीडशे दीडशे प्रश्न मी तयार केलेले.